आमची टीव्ही चालू आहे ना, म्हणून आम्ही आवाज नाही करत आहे मोबाईलचा. समजलं? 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 सॉरी. आमच्या आई टीव्ही बघताय म्हणून. है ना बाबू? हो की नाही बाबू? याच्या इथे बसायचं म्हणजे अरे बापरे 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 बापरे. 2 मिनिटं बसते मम्मा, 2 मिनिटं बसते. कामाला जायचे मम्माला. मिठू, ए मिठू, हा मम्माचा मिठू आहे. बोल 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 बाबू. बोल. हा मम्माचा मिठू आहे. ए मिठू, पाय दुखायला. ए, माझ्या आईची खाट बसली. माझ्या आईची खाट आहे ही. आईसाठी घेऊन आलेली खाट आहे. एका दुखण्यातून मोकळं झालं की दुसरं दुखणं वाढतंय. काय करायचं आता? <clears throat> पंखा बघ काय झालाय तो. बापरे बापरे. हवा खातो आणि झोपा काढतोय, पण पंखा पुसत नाही. आणि माझ्यामध्ये ताकद नाही पुसायची. तू तरी पुसशील काय रे मिठू पंखा? पुसशील काय पंखा? वरती जाऊन पुसशील?
मिठू. शुभ सकाळ टू फॅमिली. बोला, चाय पाणी झाला का तुमचा? मी चपाती खाल्ली एक. आज मी चपाती खाल्ली एक आणि बटर खाल्ले चहा बरोबर. आणि हा मम्माचा मिठू आहे. मिठू, हे मिठू, मम्माचा मिठू. मला मेकअप करायचं, चल. असे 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 मेकअप कर माझ्या, असे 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 मेकअप कर माझ्या. चल. चल बाबू. या भावानो पटापट लाईव्ह वरती या भावानो. कोण आहे? कोण आहे तो? बाई. पपी दे, पपी दे. आई ग, कान दुखायला लागले. पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे. मिठू बाई, कोण आला? मिठूची मिठू आली. मिठूची बघा. अरे बापरे, किती बोलतो. हा मिठू. पपी दे, पपी दे मिठूला, पपी दे मिठूला. मम्माचं मिठू, मम्माचं मिठू, हे मिठू. कोण आहे? मिठू बोलतो तुझ्याकडे. हे कोण आहे तो? कोण बोलतो? हे मिठू. म्याव म्याव म्याव. हा माझ्या मम्माचा मिठू आहे. गोड गोड मिठू आहे. छान छान मिठू आहे. लाईक करा भावानो पटापट पटापट. हे मिठू. मी थकली पण मिठू थकत नाही माझा. बघा, आरसा झाला बघ, आता पुसूया आरसा. अरे बापरे, आरसा वाफ आली पूर्ण. हे मिठू. म्याव, म्याव, म्याव. मिठू. हे मिठू, हे मिठू. अरे बापरे, सर गेले बघ. लाईक पण नाही कोण करत आहे. हा माझ्या मिठू बोलतोय. हे मिठू, मिठू. मम्मी बोल, मम्मी, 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 मम्मी बोल. हे मम्मी, मम्मी बोल, मम्मी. म्याव म्याव नाही, मम्मी, मम्मी, मम्मी बोल. अरे मिठू नाही, मम्मी. तू मम्मी बोलतो ना, मम्मी बोलतो ना, मम्मी. ए मिठू, ए मिठू.
ए मिठू मिठू. मी जाऊ? जाऊ मी? जाऊ मी? टाटा बाबू. मम्मा गेली. मिठूची मम्मा गेली बघा. मिठू. नाही गेली नाही, हे पण आहे ना. तुला सोडून कुठे जाणार मम्मा? सिटी, ए सुटू, सुटा, सुटीला बोलू, सुटीला बोलू, स्वीटी. मिठू, काय झालं मिठूला? पप्पी घेतो मिठू मम्माची. मिठू, म्याव म्याव मम्मी, म्याव म्याव मम्मी. म्याव म्याव मम्मी. शुभ सकाळ टू फॅमिली. शुभ सकाळ. बघा मम्माच्या मिठू बोलतोय कशा तो. शाना शाना मिठू मिठू बोलतो. हे मिठू, हे मिठू. मग मम्मी मम्मी बोल. ए मम्मी, ए काय मिठू मिठू, मम्मी बोल. Mummy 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 बोल. ए मिठू मम्मी. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. पप्पी दे, पप्पी दे. आता मला जायचं आहे कामाला आणि ह्याच्या मिठूची माझ्या बुडबुड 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 बुड. नेटवर्क गायब झाला, दिव्यात आला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी गणपती बाप्पा मोरया. कृष्ण आहे आमच्याकडे, साईबाबा आहेत आमच्याकडे, काशव आहे आमच्याकडे, दुर्गा माते आहे, आमच्या आजोबा, कुलस्वामिनीचा नारळ आहे बघा. आणि आमच्या स्वामींचा फोटो एवढा मोठा. हे मिठू, हा बघा माझ्या मिठू. टीव्ही चालू आहे ना म्हणून आम्ही बाहेर बसत नाही. चला bye bye, tata, bye bye, bye bye. बोल बाबू, बाय बाय बोल. गरम व्हायला लागलं रे बाबा. तर मला जायचं आहे बाबू. ऊन नाही, पाऊस नाही तर पण जाऊ दे. डॉगीने जेवायला टाकायचं आहे बाहेरच्या पावसातून टाकायला भेटत नाही जेवायला त्यांना, मग बिचारे उपाशी राहतात. चल जाऊ, जाऊ बाबू. बपू बोलस ना आता, बपू बोलस ना तू.
माऊ आले बाहेर पिल्लूला घेऊन. माऊ पिल्लूला घेऊन आले. दोनदा जेवली सकाळपासून माऊ आपली. छोट्याशा पिल्लाला घेऊन आले, खाली ठेवले शिडीच्या खाली. घरी नाही ठेवू शकत, कारण का घरी स्वीटी आहे, हा मिठू आहे, त्याच्यामुळे त्या मांजरांना सुद्धा माहिती पडतं की घरी या येत नाहीत त्या आतमध्ये स्वीटीमुळे. 5-6 मांजर आहेत, बाहेरून खाऊन जातात येऊन. 4 वेळा किती येतील आणि 5 वेळा किती येतील. चल मला जाऊ दे. चला हा, मम्मा निघाली आता. बाई ग, आरशाचा सर्व पुसायला लागणार आहे मिठू. बापरे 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 बापरे. तोंड बघतात आरशामध्ये, पण त्या आरशाची अवस्था काय झाली. मरू दे तिकडे. मला आले कंटाळा काम करायला. घरातली कामं होईपर्यंत. आता आम्ही आलो इकडे परत. मिठू, हे मिठू, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, मिठू पपी दे, मिठू पपी दे. बोलू नकोस. आला नाही अजून आज ना. हा बघा डॉगीचा भात आहे. अजून दूध टाकायचं याच्यामध्ये. दूध कमी टाकलं आहे, दूध पडलं आहे थोडं, अजून दूध टाकायला लागेल. आज गुरुवार आहे. गुरुवारी मी तर दूध आणि भातच घेऊन जाते. शनिवारी गुरुवारी 2 वेळेला. माऊ बघा जेवून झोपलाय. माझ्या दरवाजात कोण पण आला तरी मी उपाशी पाठवत नाही त्याला. आता मिठू, मी एक बदाम खाते आणि मिठू एक बदाम खातो. घे ना लवकर. आता दूध येईल तेव्हा हा भात भिजणार आहे. हा बाहेरच्या डॉगींचा भात आहे, तर घेऊन जाणार मम्मा त्यांना डॉगींना. आणि आता मिठू माझा बदाम खातो. आणि आता तुम्ही बाय बाय करा, टाटा बाय बाय. चला.